मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वांना हादरवणारी बातमी. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आणि मनसेसारखी साठी नक्कीच दिलासादायक आणि आनंददायी बातमी. मित्रांनो, भाजप तसेच शिंदेगटात सर्वात मोठ्या बंडाला झाली सुरुवात. सामूहिक राजीनामे उद्धव ठाकरे राज ठाकरेंची युतीसह या एवढ्या नेत्यांची नावासहित यादी झाली जाहीर. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती. उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या युतीने भाजप शिंदेगट पूर्णपणे बिथरल्या बिथरला. उघड्यावरती नेते नेते पळाले ठाकरेंच्या दिशेने. ठाकरे बंधूचं आता करणार आपलं संरक्षण. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणाला अतिशय मोठ्या क्षेत्रावरती कलाटणी देणारी बातमी. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट, नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीनंतर भाजपात शिंदे गटात सर्वात मोठी उडाली खळबळ. मित्रांनो, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा युबीटी. त्यानंतर आपण जर राज ठाकरे देखील मानत असाल तर नक्कीच खाली लिहा मनसे किंवा राज ठाकरे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या तीन महिन्यापासून जो राजकीय खेळ चालवला आहे तो भाजपने, आता मात्र भाजप आणि शिंदेगट यावरती शांत बसायला तयार नव्हता, परंतु एकदाच दोन्ही ठाकरेंनी एका दणक्यात सगळ्यांना शांत केलं आणि मोठी खळबळ उडवून दिली. महाराष्ट्राच्या राजकारणातील दिलासादायक नव्हे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी म्हणजे दोन्ही बंधू राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्याच्या नंतर शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी अजित पवार गट यांच्यामध्ये सत सगळ्या सत्तेची जाण्याची स्वप्न पडवले असून आगामी काळामध्ये सर्वात मोठी बिकट वाट शिंदे गटाची झाल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो, राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती होऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांना केंद्राने कामाला लावले होते. त्याचवेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तर जर ही युती झाली तर महाराष्ट्रातून आपलं अस्तित्व नष्ट होईल अशी कमालीची भीती वाटत होती आणि तशाच प्रकारचं पुढे घडत होतं. नियतीलाही तेच मान्य होतं. अखेर मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेच आणि महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी झाली, जल्लोष साजरा झाला आणि अशाने पाच जुलै रोजी महाराष्ट्राचं भव्य अतिविराट प्रचंड रूप सध्या भाजपसाठी आणि शिंदे गटासाठी झोप उडवणारं असू शकतंय. मित्रांनो, पाच तारखेला मुंबईत जो विराट मोर्चा होईल तो विराट मोर्चा महाराष्ट्राच्या इतिहासातील जेव्हा संयुक्त महाराष्ट्राला मोर्चा झाला होता त्याचं दोन पॉईंट झिरो असं नवीन रूप असेल असं शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ मनसेच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. त्यामुळे आता मात्र भाजपची डोकेदुखी तर वाढलीच, मात्र शिंदे गटात देखील सध्या डोकेदुखीचा त्रास आणखीनच वाढल्याचं चित्र निर्माण झालंय. अमित शहा आणि नरेंद्र मोदींसह देवेंद्र फडणवीस यांना टॅग करत संजय राऊत यांनी सध्या महाराष्ट्रात दोन्ही बंधू एकत्र येत असल्याचं सर्वात मोठं चित्र सकाळी ट्विटरवरती निर्माण केलं आणि महाराष्ट्रात सध्या आनंदाची लाट सुरू झाली. मित्रांनो, याच वेळी सध्या उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे, मराठी माणसांच्या पाठीमागे महाराष्ट्रात मुंबईत राहिलं पाहिजे अशी भाजपच्या काही नेत्यांचं म्हणणं सध्या समोर आलं असून त्या नेत्यांनी थेट राजीनामे दिले आहेत आणि आम्ही उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या मराठी मोर्चाला पाठिंबा देत आहोत असं थेट थेट म्हटलंय आणि मनसेने देखील याला सम सर्वात मोठा हिरवा कंदील दिला आहे. तिकडे शिंदेगटातील नेते असणारे यांना एकच आधार होता, तो ठाकरे ब्रँडचा, राज ठाकरे यांचा. जरी उद्धव ठाकरे आपल्याकडे ब्रँड नसला तरी राज ठाकरे यांच्याकडे आपण कधीही कोणत्याही क्षणी जाऊ शकत होतो आणि तो ठाकरे ब्रँड आपल्याजवळ होता असं सध्या शिंदे गटाला वाटत होतं. मात्र आता ते दिवस राहिले नाहीत, कारण की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी हात मिळवणी केल्यामुळे शिंदे गटाला आता मोठा धडका धक्का बसला असून आता जायचं कुणाकडे, ठाकरे ब्रँड तर आपल्याजवळ नाही. त्यामुळे मित्रांनो, ही दोघांची युती महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळ्या वळणावरती घेऊन जाणारी ठरू शकेल. आणि याचवेळी काही नेते, शिंदेगटातील काही नेते देखील आता म्हणू लागलेत की आपणही मराठी भूमीच्या, मराठी माणसांच्या अस्मितेसाठी या मोर्चात सहभागी व्हायला हवं. जरी आपण सत्तेमध्ये असलं तरी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासोबत जाणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे काही राजीनामे पुढच्या दोन दिवसामध्ये जवळजवळ शेकडो नेत्यांचे राजीनामे येऊन पुन्हा महाराष्ट्रात नवीन ठाकरेंची लाट निर्माण होईल अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे मित्रांनो. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीचा श्रीगणेशा महाराष्ट्राला एक वेगळ्या राजकीय उंचीवरती घेऊन जाणारा ठरतोय आणि याचं सगळ्यात मोठं श्रेय जाते ते दोन्ही ठाकरे बंधूंना. मित्रांनो, एवढ्या दिवस युती खोळंबली होती, रखडली होती, परंतु ऐन मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही बंधू एकत्र आले आणि राज्याच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी खळबळ उडवून दिली. मित्रांनो, आपणाला काय वाटते, दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन भाजपचं शिंदेगटाला या निवडणुकीमध्ये चितपट करायला हवं का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि आपल्या कमेंट देखील द्या. पाच जुलै रोजीचा महाराष्ट्रातील सर्वात मोठा मोर्चा मुंबईत यशस्वी करण्यास राज ठाकरे, उद्धव ठाकरे यशस्वी होतील का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.